स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात येत्या 24 एप्रिलला सीटूच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे.
सध्या महावितरण कंपनीनं राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच हे मीटर्स कंपनीच्या खर्चानं मोफत लावणार अशी फसवी आणि चुकीची जाहिरात केली आहे. यासंबंधी निविदा मंजूर करण्यात आली असून लवकरच सर्वत्र मीटर्स लावण्याची मोहीम सुरू होईल असं स्पष्ट दिसून येत आहे. दरम्यान खाजगी वितरण कंपन्या आणि सरकार यांच्या हिताकरता आणि खाजगीकरणाच्या वाटचालीतील पुढील टप्पा म्हणून ही योजना आणली आहे. त्यामुळं स्मार्ट प्रीपेड मीटर्सना संपूर्ण विरोध आहे. विजेचा वापर करणाऱ्या हजारो ग्राहकांच्या प्रीपेड मीटर्स विरोधात अर्ज संकलित करण्याची मोहीम संपूर्ण शहरात राबवण्यात आली असून येत्या 24 एप्रिल रोजी ग्राहकांचा वीज मोर्चा महावितरण कंपनीच्या कार्यालयावर काढणार असल्याची माहिती सीटूचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
या ठिकाणी तक्रार नोंदवलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून कामगार चौकामध्ये आज या ठिकाणी या स्मार्ट विरोधी अर्ज भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. 23 एप्रिलला प्रचंड मोर्चा काढून हजारो अर्ज वीज मंडळाला देऊ आणि वीज मंडळ ऐकत नसेल तर अभूतपूर्व आंदोलन सोलापुरामध्ये केल्याशिवाय आम्ही राहणार.
दरम्यान दिनांक 26 मार्च रोजी लष्कर भागातील कामगार चौक इथं ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर डिव्हिजन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्याकडे स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात वीज ग्राहकांकडून अर्ज संकलित करण्याची मोहीम हाती घेण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम यांची उपस्थिती होती. यावेळी सनी शेट्टे, बालाजी गुंडे, मोहन जंगम, राजू नाईक, बालाजी देवेकर, अंबादास उपलवार, सागर अनबी यांनी ही मोहीम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.